नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
ड्रीम फाउंडेशन तसंच जिजाऊ भाकरी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या अकरा आणि बारा जानेवारी रोजी राज्यस्तरीय भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमार्फत विजेत्यांना सव्वीस हजारांची रोख बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करण्यात आली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद जयंती आणि युवा दिनाच्या औचित्यानं ड्रीम फाउंडेशन, राजमाता जिजाऊ भाकरी केंद्र, चाणक्य गुरुकुल आणि श्री सिद्धेश्वर भोजनालय यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी आणि रविवारी अकरा तसंच बारा जानेवारी रोजी राज्यस्तरीय भाकरी बनवण्याची स्पर्धा ड्रीम सभागृह, जुळे सोलापूर येथे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती संयोजिका संगीता भदगुणकी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बेकारीपासून ते म्हणजे मुक्ती, म्हणजे बेकरी आणि बेकारी जी आहे ती दोन्हीपासून मुक्ती म्हणून आपण भाकरीकडे वळतोय. त्याचा एक छोटासा प्रयत्न असा आहे की महिलांना म्हणजे ऑलरेडी महिला भाकरी करतातच घरी, पण ते स्पर्धात्मक रूपाने ते समोर आणावं म्हणून एक ड्रीम फाउंडेशनचा एक उद्देश आहे. ड्रीम फाउंडेशन, जिजाऊ भाकरी केंद्र या दोघांच्या मार्फत अकरा व बारा जानेवारीला आपण एक स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचा वेळ आहे तो पाच म्हणजे अकरा ते पाच या वेळेमध्ये आहे, पण दोन तासाचा स्लॉट असणार आहे. तर त्या ह्याच्यामध्ये सहभागधारक जे महिला येणार आहेत त्यांच्यासाठी एक म्हणजे हे असणार आहे स्फूर्ती, म्हणजे भाकरी करतात घरी, त्याच्यातून काय त्यांना काय म्हणतात त्याला बक्षीस मिळत नाही किंवा वावा मिळत नाही, काहीच नाही. पण एक ड्रीम फाउंडेशनचा एक छोटासा उद्देश असा आहे की भाकरी केल्यानंतर देखील काहीतरी आहे बाबा, ते स्पर्धात्मकरित्या उतरवण्यासाठी शनिवार रविवार हे दोन दिवस असणार आहे, अकरा व बारा तारखेला. ड्रीम फाउंडेशनचं सभागृह आहे जुळे सोलापूरला, ओम गर्जना चौकात, त्याच ठिकाणी हे होणार आहे.
बेकरी आणि बेकारीपासून मुक्तीसाठी भाकरी ही संकल्पना घेऊन हातानं भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिलांना भाकरीचं पीठ, गॅस, शेगडी, चूल आणि इतर साहित्य ड्रीम फाउंडेशन तर्फे देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या महिलांना दोन तासात सर्वाधिक भाकरी गोल आणि पातळ बनवणाऱ्या विजेत्यांना प्रथम अकरा हजार रुपये, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार आणि चौथ्या क्रमांकास दोन हजार, तर पाचवा क्रमांक येणाऱ्या महिलांना एक हजार रुपयाचं रोख बक्षीस, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र तसंच पूर्ण आहेर देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या इच्छुकांनी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर काशीनाथ भदगुणकी यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. याविषयी अधिक माहिती वैशाली गुंड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अकरा बारा तारखेला आपण भाकरी स्पर्धा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन तासाचा एक स्लॉट दिलेला आहे. तिथे चूल उपलब्ध करून दिली जाणार आहे. तवा, टोपलं त्यांचं जे काही आहे ते स्वतः आणणार आहेत भाकरी करणारे.
आणि त्याच्यामध्ये कौतुक म्हणून सव्वीस हजारची बक्षीस आपण ठेवलेली आहे. आणखीनही तिथं आपण काही त्यांना उत्तेजन देणार, म्हणजे अगदी त्यांना उत्स्फूर्तपणे काही स्पर्धा आपण तिथं घेणार आहोत, तिथंही आपण बक्षिसं देणार आहोत. आणि या ज्या भाकऱ्या तयार होणार आहेत, आता प्रश्न पडला असेल की या झालेल्या भाकऱ्यांचं करायचं काय, तर गुलबर्ग्याला जो एक कार्यक्रम आहे मातृभोजनचा जो कार्यक्रम आहे, तिथं दोन लाख महिला आपल्या मुलांना जीव घालणार आहेत, तर त्यासाठी या भाकऱ्या आपण तिकडे पाठवणार आहोत. तर त्या भाकऱ्यांचं करायचं काय, तर हा खूप मोठा प्रश्न. मातृभोजन जे गुलबर्ग्याला होणार आहे त्याच्यासाठी आपण देतोय. आणि वेगवेगळे वर्षभर कार्यक्रम आपण राबवतच असतो आपल्या ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून. समृद्धी फाउंडेशन म्हणून जी संस्था आहे माझी, तीही याच्यामध्ये नियोजन समितीमध्ये कार्यरत आहे. तर मला वाटतं की बेकरी आणि भाकरी म्हणजे बेकरीपासून आणि बेकारीपासून खरी सुटका, तर भाकरी ही सोलापूरची ओळख आहे. आणि सोलापूरमध्ये मंगळवेढ्याला आपल्याकडे एक स्पेशल ज्वारी तयार होते, मालदंडी ज्वारी, तर त्याचाही कुठेतरी प्रमोट केलं जाईल आणि भाकरीला खऱ्या अर्थाने शेंगा चटणी आणि भाकरी जे आपण म्हणतो तेही चांगल्या पद्धतीनं प्रमोट केलं जाईल. आणि या व्यवसायामध्ये कसं रूपांतर होतं त्याचंही एक खूप चांगलं एक पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर अशी कधी स्पर्धा झाली नाही की बाई भाकरी करते घरामध्ये आणि त्याची कॉम्पिटिशन सुद्धा होऊ शकते. म्हणजे सौंदर्य स्पर्धा होतात, बऱ्याच स्पर्धा होतात, पण भाकरी करायची स्पर्धा ही अख्ख्या महाराष्ट्रातली पहिल्यांदी होते, त्यामुळे त्याचं आकर्षण असणार आहे. आणि आता सध्या तर शिवयोगी सिद्धरामेश्वरांची जत्रा आहे आणि त्या जत्रेसाठी बरेच लोक महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक इकडून सगळे येत आहेत, तर त्यांना सुद्धा एक खूप चांगला एक आपण कार्यक्रम देत आहोत आणि राबवत आहोत खऱ्या अर्थाने.
या प्रसंगी संगीता भदगुणकी यांच्यासह वैशाली गुंड, निर्मला लातुरे, मीनाक्षी बागलकोटी, राजश्री लाकापुरे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.